माहिती काढायची असेल, एखाद्या बिल्डरनी बिल्डिंगचं बांधकाम करायला घेतलेलं असेल तर त्याबद्दल माहिती कशी काढायची ग्रामपंचायतबद्दल?
माहिती कशी काढायची?
हां.
एक सगळ्या पत्रकारांनी एक लक्षात ठेवायचं, म्हणजे MASHALच्या पत्रकारांनी तरी आपण नेहमी ना माहिती अधिकृतरित्या मागायला जातो, किंवा ग्रामपंचायतीकडून माहिती पाहिजे, तलाठ्याकडून माहिती पाहिजे का तहसीलदाराकडून माहिती पाहिजे, ते लोक सर्रास टाळाटाळ करतात. आपण पहिल्यांदा विषय समजून घेतला पाहिजे. तुम्हाला एक साधा विषय सांगतो. आपल्याकडे बिरसा मुंडा हे नाव कधी तुम्हाला माहित झालं पत्रकारांना?
एक मिनिट.
1-2 वर्षापूर्वी, जेव्हा सगळे ते बिरसा मुंडांची जयंती काढायला लागले किंवा ते नाव खूप प्रकाश झोतात यायला लागलं, तेव्हा बिरसा मुंडा हे कोण आहेत हे कोणालाच माहित नव्हतं. मी पत्रकार म्हणून ज्या दिवशी बिरसा मुंडा हे नाव मी ऐकलं, खरं तर मी ते 10-15 वर्षापूर्वीच ऐकलं, त्यावेळेस ऐकलं, त्यावेळेस मी त्याची माहिती आपल्या गुगलवर सगळंच आहे, कदाचित गुगलवर थोडंसं खरं खोटं किंवा मिसगाईड होऊ शकतं, म्हणून मी काय केलं, बिरसा मुंडाची सगळी पुस्तकं वाचली. म्हणजे माझ्याकडे आता इथेच बिरसा मुंडांचं पुस्तक आहे, साधारण 200-300 पानांचं हे बिरसा मुंडांचं पुस्तक आहे. हे मी नुसतं वाचलं नाही, पूर्ण समजून घेतलं. म्हणजे याच्यात तुम्ही जर कोणताही पान बघितलं या पुस्तकातलं, तर त्याच्यावर मी खानाखुणा केलेला आहे, किंवा ह्या इथे काय त्यांनी लिहिलेलं आहे, हे टिक मार्क आहे. बिरसा मुंडांचा जो विषय मला जो समजायला पाहिजे ते मी सगळे असा टिक मार्क केला. किंवा इथे लिहिले की आम्ही सिंग बोंगांचे उपासक, हरमबोरा आमचा आदिपुरुष, तर तुम्ही टिक मार्क तुम्हाला केलेली दिसते बघा. म्हणजे बिरसा मुंडांचा जो इतिहास किंवा मिशन मधल्या साहेबाबरोबर भांडून मी मिशन सोडणारा, मग अगदी सुरुवातीपासून म्हणजे पानं जी आहेत, म्हणजे पहिला इतिहास त्याचा काय आहे, भूगोल काय, पहिल्यांदा पूर्ण पुस्तक मी वाचलं. वाचल्यानंतर पॉइंट्स काढले, ते पॉइंट्स काढल्यानंतर पुन्हा ते लिहून काढलं, परत पुस्तक वाचलं, नाही समजलं. कारण ही जी भाषा आहे ती खूप आधीची आहे, त्यावेळेसची भाषा जी आहे, तर त्यावेळेस काही शब्द आपल्याला कळलेच नाही. आता बोलतो, हे धरती आबा पथरे जातो काटा, दुश्मन रे हिंसा दोष मोदर जंत्रा, दुखेर दिन दुश्मन, याचा अर्थ काय? तर तो सांगतोय, ए भूपिता वाटेतले सारे काटे, शत्रूचा हेवा द्वेष माझ्या यातना, दुःखाचे दिवस वाईट स्वप्न, सारे रोग पाप, हे ब्रिटिश यांच्यापासून दूर व्हावे, ब्रिटिशांपासून दूर व्हावे. ही लढाई जी होती ती ब्रिटिशांपासून होती. आणि त्यावेळची जी आदिवासी भाषा आहे ती याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस तुम्हाला बिरसा मुंडा समजून घ्यायचा आहे तुम्हाला तो 4 वेळा वाचायला लागला. बिरसा मुंडा एक पुस्तक नाही, माझ्याकडे अशी 8 पुस्तकं आहेत, ते 8च्या 8 पुस्तकं वाचली. त्याच्यानंतर मी एक 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला. मी 8 पुस्तकं वाचल्यानंतर 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला. आपल्याला ग्रामपंचायतीचा जेव्हा विषय तुम्ही सांगताय तर ग्रामपंचायतीबद्दल आपल्याला काय माहिती आहे? आपण ग्रामपंचायतीकडे माहिती अधिकार टाकायला कशाला जातो? ग्रामपंचायतीच्या त्यांच्या वेबसाईटवर जर तुम्ही ते बटन दाबलं तर वेबसाईटवर अख्ख्या ग्रामपंचायतीचा खर्च येतो ना आपल्याला, त्यांनी कुठे खर्च केलाय येतो की नाही?
ग्रामपंचायतीचा खर्च सगळ्या त्यांना वेबसाईटवर टाकणं गरजेचं आहे. ठीक आहे, माझं म्हणणं आहे ग्रामपंचायतवाले ग्रामसेवक तुम्हाला हे देत नाही.
नसेल टाकलं तर?
हा?
ग्रामपंचायतीचा खर्च नसेल टाकला तर?
नाही, टाकायचाच असतो तो खर्च झाला का टाकायचा?
टाकतच नाही. टाकलेलंच नाही.
नाही, असं होत नाही. कारण ग्रामसेवकच्या वर विस्तार अधिकारी, विस्तार अधिकाऱ्याच्या वर गट विकास अधिकारी, त्याच्या आधी पण काय सब बीडीओ वगैरे असं, हा, त्याच्यानंतर बीडीओ, सहाय्यक बीडीओ, त्याच्यात बीडीओ, त्याच्यावरती आणखीन ग्रामपंचायत जिल्हा परिषद विभाग, त्याच्यावरती डेप्युटी सीओ, नंतर सीओ, हे लोक आहेत की नाही? त्या ग्रामपंचायतचा ग्रामसेवक काय मालक नाही का सरपंच?